मी पवनावरून आलेली आहे. मला व्हेरिकोज वेन्स आणि मला माझं जे हिमोग्लोबिन आहे ते खूपच कमी होतं, 7.7 होत होतं. मला डॉक्टर असं म्हणाले की तुम्हाला इंजेक्शन वगैरे लावावं लागेल, पण मला काही तेवढे इंजेक्शन वगैरेवर म्हणजे केमिकल किंवा ॲलोपॅथिकवर माझा विश्वासच नव्हता पहिलेपासून. मला आवडते फक्त आयुर्वेदिक. तर मी मग धन्वंतरीचं लोहरीच घेतलं आणि इमुरिच डिटॉक्सिफाय हे तर मी रोजच घेते, पण लोहरीचनी माझं ब्लडमध्ये छान प्रोग्रेस झाला आहे. मला आता वगैरे पायात म्हणजे गोळे वगैरे येत नाही, मुंग्या वगैरे येत नाही. आणि मला व्हेरिकोज वेनचा प्रॉब्लेम होता, तर त्यामध्ये मला म्हणजे आराम पडला आहे. माझ्या जे पायाच्या नसा जे बाहेर होत्या त्या आतमध्ये दबलेल्या आहे आणि मला इथे गाठ आहे तर ती पण गाठ कमी झालेली आहे. आणि हे मी तर वापरलंच आहे. मी सर्वांना आग्रहाची विनंती करते की तुम्ही पण वापरा आणि स्वतः रिझल्ट तुम्ही पण घ्या. नमस्कार.